नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप असा मस्त पास्ता बनवला आहे आणि तो पण मी पहिल्यांदाच बनवलेला आहे. तर बघा कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक तांब्याभर पाणी घेतलं आहे मी आणि चांगलं उकळू दिलं आणि त्यामध्ये जो मॅक्रोनी आहे पास्ता तो टाकला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले. तेलामुळे काय होतं की तो एकमेकांना असं चिटकत नाही आणि मस्त मोकळा होतो. आणि आपल्याला याला एका असं थोडंसं पारदर्शक होईपर्यंतच ठेवायचं आहे. टाकलं, उकळी आली का लगेच काढून घ्यायचं आहे. आपल्याला बरोबर ते बघितलं का अंदाज येतो, हां आता झाल्या, थोडंसं कलर चेंज होतो त्याचावाला आणि मग लगेच तो काढून घ्यायचा आहे त्यामधून, पाण्यामधून. जास्त शिजवला का तो काय होतो, चिकट चिकट होतो मग. तर बघा हा आता आपला पास्ता तयार झाला आणि याला सारखं चमच्याने ढवळत राहायचे, नाही तर ते काय होईल एकमेकाला, नाही तर कढईला चिटकन. आणि आता चाळणीमध्ये टाकून आपण त्यातलं पाणी काढून घेणार आहे. तर ह्या बघा मी असं चाळणीमध्ये टाकलं आणि जर तुम्हाला वाटलं खूप चिकट झालेलं आहे ना तर त्यामध्ये गार पाण्याने धुवून पण घ्या थोडंसं टाकून. आणि माझं हे जे पास्ता होता ना मस्तपैकी हे बघा असं मोकळं झालेलं आहे, चिकटलेलं नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे आणि शक्यतो नाही चिटकत. तर हे बघा या पद्धतीने केले आणि सगळं पाणी त्यातलं मी निथरून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं, तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे मी. आणि जिरे मोहरी टाकली आणि जिरे टाकणार, मस्त तडकू देणार आहे. जिरे मोहरीच्या फोडणीमुळं असं पास्त्याला अजून छान चव येते. जिरे मोहरी तडकल्याच्या नंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकले आणि ते पण चांगले गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि मस्तपैकी 2 टमाटे, ते पण बारीक मध्यम आकाराचे आहे, ते पण चिरून घेतले आणि ते पण चांगले स्मॅश होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तुम्ही यामध्ये शिमला मिरची, गाजर, थोडीशी कांद्याची पात, हे भरपूर भाज्या ॲड करू शकतात, पण मी थोडंसं साधं सिंपलच भाज्या टाकलेल्या आहे, जास्त भाज्या मी टाकलेल्या नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि चांगला पुन्हा परतून घेतलेलं आहे. आणि मिठामुळं काय होतं, टमाटे अजून खायला चवदार लागतात. थोडीशी हळद टाकलेली, हळदीमुळे मस्त कलर येतो. आणि एकदम किंचित असं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण जास्त तिखट असलं तर आपण हे मी मुलांसाठी बनवणार आहे, तसं माझ्या मुलांना आवडतं, पण जास्त ह्यावेळेस टेस्ट येत नाही तेवढे तिखट केल्यावर, त्यामुळे थोडंसं कमी तिखट टाकलं आहे. आणि पास्ता मसाला टाकला आहे मी एक पुडी आणि मस्तपैकी हे बघा कालवून घेते. हे बघा या पद्धतीने मस्त कालवून घेतलं ना. आता ह्या बघा हा आपला जो पास्ता आहे ना, आता हा यामध्ये टाकून देते मी. हे बघा ह्या पद्धतीने आणि मस्त त्याला परतून घेते. हे बघा चांगलं मिक्स करते त्याच्यामध्ये, त्या मसाल्यामध्ये, म्हणजे सगळ्या पास्त्याला मसाला सारखं याला का असं परतत राहायचं, चमच्याने फिरत राहायचं, नाही तर ते काय होतं कढईला चिटकतो. हे बघा असं सारखं त्याला फिरवत राहायचं आहे.
खूप असा साधा सिंपल हा मी पास्ता बनवला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, थोडंसं चवीनुसार अजून मीठ टाकलेलं आहे. अगोदर मी थोडं टाकलं होतं, आता एकदम थोडंसं टाकायचं, खारट व्हायला नको म्हणून. आणि यामध्ये टोमॅटो सॉस टाकलेला आहे मी. टोमॅटो सॉसमुळं काय होतं, अजून छान टेस्ट येते त्याचीवाली. कोथिंबीर पण टाकलेली आहे चवीनुसार थोडीशी. आणि खूप असं मस्त दिसतोय बघा, एकदम हॉटेल टाईप असा बाहेर आपण कसा पास्ता खातो तसा दिसतोय. हे बघा, किंचित मीठ टाकले, एकदम किंचित, कारण अगोदर पण मीठ टाकलेलं आहे मी म्हणून. आणि बघा किती मस्त दिसतो आणि खायलासुद्धा तेवढाच अप्रतिम आणि खूप छान लागतो. तर नक्की करून बघा, मुलांना पण खूप आवडेल, थोडंसं काहीतरी वेगळं. आणि मी हा पहिल्यांदाच बनवला आहे आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झाला. आणि हे बघा, आता मी मस्तपैकी ताटामध्ये पास्ता सर्व केला आहे. बघा किती छान दिसतोय ना, टेक्स्चरच खूप छान येतं आहे त्याचं, दिसतंय. हे बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.